News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिक्षकांसाठी आयोजित बेचाळीस स्पर्धा जाफराबाद तालुका स्तरावर संपन्न. विस्तार अधिकारी काळे यांनी केले गुणवंत शिक्षकांचे अभिनंदन. शिक्षणातील गुणवत्ता संवर्धनासाठी आणि शिक्षकांच्या सातत्यपूर्ण व्यावसायिक विकासासाठी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण संस्था, महाराष्ट्र, पुणे यांच्या वतीने राज्यातील सर्व शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी तसेच पर्यवेक्षकीय यंत्रणेतील सर्व अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून या एकूण बेचाळीस स्पर्धा तालुका, विभाग आणि राज्य अशा तीन स्तरावर घेण्यात येणार होत्या. आज जाफराबाद तालुका स्तरीय स्पर्धांचे आयोजन विस्तार अधिकारी जे डी काळे व साधन व्यक्ती डी टी चौहान यांच्या मार्गदर्शनात मारोतराव देशमुख विद्यालय, टेंभुर्णी येथे घेण्यात आल्या. बेचाळीस स्पर्धांपैकी काही स्पर्धा या चौदा नोव्हेंबरला घेण्यात आल्या होत्या, तर उर्वरित स्पर्धा आज घेण्यात आल्या. यामध्ये पुस्तक परीक्षण स्पर्धेत जिल्हा परिषद शाळा जवखेडा ठेंग येथील शिक्षक आर एस पवार यांनी प्रथम क्रमांक मिळविले. मानसिक माहिती स्पर्धेत अरतखेडा जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक राऊत सतीश रामराव यांनी प्रथम क्रमांक मिळविला. तर शोध निबंध स्पर्धा, सामाजिक शास्त्र स्पर्धा, फोटो फोटोग्राफी स्पर्धा, समजपूर्वक वाचन उर्दू भाषा स्पर्धा आणि प्रश्नमंजुषा स्पर्धा या एकूण पाच स्पर्धांमध्ये ए बी के उर्दू विद्यालयाचे शिक्षक शेख साबेर यांनी प्रथम क्रमांक मिळविला. तर समजपूर्वक वाचन स्पर्धेत मंजुषा तोताराम बकतकार, गणित ऑलिम्पियाडमध्ये पूजा मोहनसिंग गहरवाल, सुलेखन स्पर्धेत हर्षा प्रल्हादराव लांडगे, विज्ञान ऑलिम्पियाड आणि शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धेमध्ये सुमय्या रोशन शेख, इंग्लिश ऑलिम्पियाडमध्ये सीमा निळकंठ रिंढे, बुद्धिमत्ता ऑलिम्पियाडमध्ये एस ए पुणकर, पोस्टर बनवणे बनविणे स्पर्धेत पल्लवी जिसकार या स्पर्धकांनी प्रथम क्रमांक मिळविला. सर्व विजेत्यांचे विस्तार अधिकारी जे डी काळे यांनी अभिनंदन केले व विभागीय स्तरावर होणाऱ्या स्पर्धांसाठी जाफराबाद तालुक्याच्या वतीने त्यांना शुभेच्छा दिल्या.
तालुका जाफराबादमध्ये ज्या ऑनलाईन शिक्षक व कर्मचारी यांनी नोंदणी केलेल्या क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या, त्या जवळपास त्रेचाळीस स्पर्धेमध्ये अनेक शिक्षक बंधू भगिनींनी भाग घेतला आणि सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारे इथे त्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन आपल्यामध्ये जे असलेले गुण आहे की विविधांगी अष्टपैलू जे व्यक्तिमत्वाचे प्रगटीकरण आहे इथे प्रगट केले आणि त्या स्पर्धेला सर्व तालुक्यामधून सर्व शाळेंनी अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी सर्व शिक्षक बंधूंचे शिक्षक बंधूंना धन्यवाद देतो आणि सर्वांसाठी पुढील स्पर्धेसाठी ज्या विभागीय स्तरावर स्पर्धा होणार आहे त्यासाठी सर्वांना प्रशासनाच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कॅमेरा आणतो इकडे एकदा. असेच राहतो. तो आण.